आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. नमस्कार बंधूंनो. महाराष्ट्रामध्ये काल ओबीसी नेता, प्राध्यापक, ग्रॅज्युएशन झालेला पी एच डी लक्ष्मणजी हाके साहेब, तुम्ही जे का आंदोलन छेडलं त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छाच. कारण महाराष्ट्रात तुम्हाला अशी कुठलीच जागा राहिली नव्हती की त्या ठिकाणी तुम्ही अधिवेशन तुमचं उपोषण करावं, परंतु तुम्हाला आंतरवाली सराटीच्या जवळ दोन ते अडीच किलोमीटरच्या आत वडीगोद्री हेच ठिकाण भेटलं. प्राध्यापक साहेब, तुम्ही फार बुद्धिवान आणि विद्वान आहात ह्याची प्रचिती काल पुणे शहरानं आणि महाराष्ट्रामधील सर्व सोशलाइज जनतेनं घेतलेली आहे. हाके साहेब, तुम्ही जे का कालचं कृत्य आहे त्याच्यापेक्षा महत्त्वाचं तुम्ही वडीगोद्रीमध्ये जे आंदोलन केलं ते खऱ्यानंच हिमतेचं प्रतीक होतं. आम्ही कधीच कोणाच्या ताटातली भाकर खाल्ली नाही, नव्हे तर ती आम्हाला मान्यही नाही. अनेक वेळेस दिल्लीचं तख्त राखतो मराठा, आम्ही दिल्लीच्या तख्तावर अनेक वेळेस आम्ही कब्जा केला, परंतु मराठ्यांनी कधीच त्या दिल्लीचं तख्त हातात घेतलं नाही. ही मराठ्यांची असणारी निश्चिम देशभक्ती आहे, ही त्यांची इच्छाशक्ती आहे आणि मराठा झुकत नाही हे आमच्या छत्रपतींनी आग्र्यात दाखवून दिलेलं आहे. पण हाके साहेब, तुम्ही ही महाराष्ट्रात राहता म्हणजे आज जरी जातीनिहाय मराठा धनगर अनेक जाती जमाती जरी झाल्या असल्या तर महाराष्ट्रामध्ये राहतो तो संपूर्ण मराठाच ह्याच आधिपत्याखाली येतो. महत्त्वाची गोष्ट ही आहे हाके साहेब की तुम्ही एवढे सुशिक्षित आणि प्राध्यापक असताना सुद्धा तुम्ही पंधरा दिवसामध्ये ह्या केलेले जे कार्य आहे ते फडणवीस साहेबांच्या असणाऱ्या एक कुत्रा म्हणूनच केलेलं आहे. तुम्हाला कुठली जागा नव्हती का? वडीगोद्रीमध्येच तुम्ही उपोषण केलं, मग असणारे पाच सहा दिवस तुम्ही उपोषण केलं, त्या उपोषणामध्ये तुम्हाला आलेला जो का विटनेस आहे त्याचा आम्ही असणारा विचार करतो की आज पण जरांगे साहेब दवाखान्यात पडून आहेत. विकनेस काय होता, त्यांचं शरीर काय होतं ते रोज असणारे डॉक्टर तपासत होते आणि वरचेवर वरचेवर सांगत होते. हजारो माय बहिणी घरामध्ये कोण जाऊ शकलेल्या ना जाऊ शकलेले बांधव घरामध्ये रडत होते की ह्या असणाऱ्या आंदोलनामध्ये सिंह गेला पण गड आला व्हायला ना पाहिजे, गड आला पण सिंह गेला ना पाहिजे. तर आमच्या ह्यावेळेस आम्हाला आरक्षण नाही भेटलं तरी चालेल, परंतु आमचा मराठ्यांचा सिंह, मराठ्यांचा काळीज आदरणीय मनोजदादा जरांगे वाचला पाहिजे. हे महाराष्ट्रातील सर्वसामान्य कुठल्याही समाजातील व्यक्तीला त्यांच्या ह्या निष्काम, कुठल्याही प्रकारचं निभष्ट, भ्रष्टाचार विमुक्त अशा प्रकारचं एक साधं जीवन, उच्च विचारसरणी. माणूस किती शिकला ह्याच्यापेक्षा त्याचं आचरण काय आहे हे महत्त्वाचं असतं आणि हे दिसत होतं. जरांगे साहेबांवर तुम्ही अनेक असणारे आरोप केले, खरंच मला तुमची केविलवाणी लाज वाटते, कारण का हे तुमचं असणारं वक्तव्य नव्हतं हाके सर, तर हे असणारं वक्तव्य तुम्हाला मराठा विरोधात धनगर हे असणारं दंगल घडवण्यासाठी जो तुमचा बोलवता धनी फडणवीस, छगन भुजबळ असे जे काय मोठे तुमच्या पाठीशी उभा राहिलेले नेते मंडळी आहेत, ह्यांनी तुम्हाला ह्या वडीगोद्रीमध्ये आणलं होतं, तुम्हाला बोलायला लावलं, पण ह्याचा असणारा परिणाम तुम्हाला सातच दिवसात मिळतो. माणसं म्हणतात कर्म केलं आणि त्याची कर्माची फळं भोगावी लागतात, तशा प्रकारचं तुमचं हे असणारं आंदोलन तुम्ही केलं, परंतु तुमचं मानधन मिळालं नाही. ह्या डिप्रेशनमध्ये तुम्ही फडणवीसवर गेलात आणि तुम्ही चक्क असणाऱ्या दारू पीत बसलात आणि ते पण सार्वजनिक ठिकाणी पीत बसलात. कदाचित घरामध्ये तुम्हाला अडथळा होत असेल, तुम्हाला बारमध्ये कुठल्या तर जावं वाटत असेल, पण बारमध्ये अनेक लोक बघत असतील म्हणून तुम्ही असणारा गुपचूप कार्यक्रम करायचं ठरवलं होतं. पण काय तुमचं दुर्दैव हाके सर, मला वाईट वाटते, मला कीव येते आहे हाके सर. एवढं चोरून पण दारू पिण्याचा प्रयत्न केला, हिच्या अगोदर वडापाव खाण्याचा प्रयत्न केला, परंतु ही सोशल मीडिया सोडतच नाही हो. प्रत्येक जणाला बारीक सारीक गोष्टीवर लक्ष ठेवून असते आणि तेच घडलं, तेच घडलं कोंढव्यात आणि तुम्ही उघडे पडलात हाके सर. तुम्ही असणारे मद्यपी आहात, तुम्हाला असणारं जे मानधन मिळायचं होतं ते मिळालं नाही, हेच असणारं तुम्हाला नैराश्य आलं आणि त्यासाठी तुम्ही असणारा दारूचा गोड घोट आपल्या घशाखाली घातला. हा, पण तो गोड घोट निश्चित मराठ्यांनी कडू केला की हो सर, आम्हाला वाईट वाटतं, तुमची एवढी मोठी इज्जत तुम्ही कमवली होती, ओबीसीचा नेता म्हणून घेत होता. अहो मराठ्यांनी कधीच कोणाची भाकर मागितली नाही, आम्ही आमची भाकर आमच्या पोटात जावी एवढीच आमची तळमळ आहे. आमच्या लेकरा बाळाने शिकावं, आमच्या लेकरा बाळाने असणाऱ्या नोकरीला लागावं, आमची आर्थिक उन्नती व्हावी. शेतात पिकत नाही, अनपड आहे, दुष्काळ आहे, भाव नाही पिकाला, अनेक अडचणी आहेत. अहो तुमच्या धनगर बांधवाची किती तर असणारे मेंढरं आमच्याकडे जातात राहतात, आम्ही कधी त्यांना हाकलत नाही, कधी त्यांना उरपाट बोलत नाही. उलट ए बाबा गेल्या वर्षी चार पायल्या दिली ती, ह्यावेळी सहा पायल्या घे, पण आमच्यात मेंढरं बसव. हो का उलटा आमचं शेत फडाक आहे, कारण का आम्हाला वाटतं की शेतात काहीतरी पिकावं, धनगराची मेंढरं जगावी आणि आम्हाला पण उद्याच्याला असणाऱ्या चार पोती ज्वारी वाढून यावी, ह्यासाठी शेतकरी धनगराची मेंढरं घेतो. इतका असणारा गुणा गोविंदानं महाराष्ट्रातील धनगर आणि मराठा एका जीवानं राहतो. आजपर्यंत कधी भांडणं केली नाहीत, पण लावण्याचं खरंच वाईट काम हाके सर तुमच्या ह्या विद्वान बुद्धीनं केलं, कारण का ह्या बुद्धीला आर एस एसचा आणि भाजपचा शेंडीचा तिढा निश्चित लागला हाके सर. पण सर, काल केलेली दारू तुमच्या आयुष्यातली कडू दारू झाली. तुम्ही किती जरी नाकारलं मी दारू पिलो नव्हतो, मी काहीच केलं नाही, तरी पण एक गोष्ट तिथं दिसते, तुम्ही ज्या व्हिडिओमध्ये चालला त्या व्हिडिओमधले तुमचे चाल ढंग हे बेवडेचे दिसत आहे. तुम्ही स्वतः म्हटलात त्यामध्ये मी दारू पिलोय, आणि आज असणारे तुमचा रिपोर्ट ससूनचा येतोय की कुठल्याही प्रकारचे अल्कोहोलिक प्राशन हाके सरांनी केलेलं नाही. हा सुशिक्षित प्राध्यापक आहे, शैक्षणिकदृष्ट्या विकसित अशा प्रकारचा प्राध्यापक आहे, परंतु ती लॅब किती खरी आहे हे संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेली आहे. ललित पाटील ड्रग्स माफिया तिथून पळून गेला. ह्या ड्रग्स माफियांना असणारं ती पाठीशी घालणारे रन अँड हिटमध्ये पुण्याच्या त्या असणाऱ्या गडगंज आणि पैसेवाल्या बिल्डरच्या मुलाला पाठीशी घालणारी ती ससूनची लॅब हे महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना माहीत होतं की तुमचा रिपोर्ट निगेटिव्ह येणार. त्याचं कारण आमचा त्या लॅबवर किती विश्वास आहे हे महाराष्ट्राला माहीत आहे. आणि त्या लॅबला चालवणारं जे सरकार आहे ते सरकार तुमचं आहे. फडणवीसचा तुमच्या डोक्यावर हात आहे. जो असणार उपोषण किती खरं आणि किती खोटं सांगायची गरज नाही. एवढं जर तुम्ही पाच सात दिवसात उपोषण केलं असतं तर तुम्हाला शारीरिक विकनेस आला असता, जागेवरनं हल्ला नसता, परंतु तुम्हाला मद्य पिण्याची तो घोट घेण्याची असणारी तलप व्हावी हे असणारं दुर्दैव आहे. अहो आता मी फडणवीस साहेबाला सांगतो, आणि कोण राहिलंय का? ओ फडणवीस साहेब, आणि कोण राहिलंय का? अहो फडणवीस साहेब, आता बेवडे झाले, उंडगे झाले, छगन झाला, प्रसाद झाला, राजा राऊत झाला, नारायण राणे झाला, प्रकाशजी आंबेडकर साहेब सुद्धा झाले, लक्ष्मण हाके झाले, वाघमारे झाले, आता कोण राहिलाय बघा. एखादा घावतोय का वळचणीचा? अनेक मराठ्यांवर सोडता येतोय का? पण ह्या निवडणुकीच्या अगोदर आमच्या मराठ्यांची एकच विनंती आहे, जेवढे कोण कुत्रे मराठ्यांवर घालायचे तेवढे सर्व घाला, पण निवडणुकीच्या अगोदर मराठ्यांना आरक्षण द्या. जर आरक्षण नाही दिलं तर तुमचं राजकारण महाराष्ट्रातून आजच संपवलं, आणि ते पण मराठ्यांनी संपवलं हे आज जाहीर करतो. एक मराठा लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.